आपले निश्चित केलेले ध्येय पूर्ण करायचे असेल तर खालील व्हिडिओ नक्कीच पहा. स्वतःवर विश्वास ठेवा. यश मिळविण्यासाठी सर्वात आवश्यक काही असेल तर स्वतःवर विश्वास ठेवणे. तुमच्याजवळ आत्मविश्वास असेल तर इतरही तुमच्यावर विश्वास ठेवतील. इतिहासानेही त्याला पुष्टी दिली आहे. अनेक युद्ध जिंकली गेली, संशोधकांची स्वप्नसुद्धा साकार झाली आणि लहान लहान रोपटी महान वृक्ष बनली, कारण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला. धडाडी व आव्हान विश्वासाच्या जोडीला घेऊन त्यांनी ध्येय साध्य केले. यश मिळविणाऱ्या स्त्री पुरुषांचा आपल्याला अनेकदा हेवा वाटला असेल आणि कदाचित हेवा जरी वाटला नसला तरी निदान त्यांच्यासारखे काहीतरी आपणही बनावयास हवे असे आपल्याला निश्चित वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. यश मिळविण्यासाठी सर्वात आवश्यक काही असेल तर स्वतःवर विश्वास ठेवणे. शिखरावर आरूढ झालेल्या स्त्री पुरुषात हा अलौकिक गुण प्रकर्षाने असतोच असतो. कोणतेही दोष असले तरी ते स्वतः यश मिळविण्यास कधीच अपात्र समजत नाहीत आणि एकदा कधीही न ढासळणारा आत्मविश्वास याचा अर्थ अहंभाव तर कधी अहम असा होय. तुमच्याकडे केवळ आत्मविश्वास असणे पुरेसे नाही, तर त्या विश्वासानुसार कृती करण्याचे धाडस तुमच्याकडे नसेल तर वडीलधाऱ्या मंडळींनी तुच्छ म्हटल्यामुळे तुमच्या उत्कृष्ट कल्पनांचा तुम्ही कितीतरी वेळा नाद सोडून दिला आहे. तुम्हाला अद्याप यश मिळालेले नाही त्याचे कारण लोकांच्या बोलण्याचा तुमच्यावर अधिक प्रभाव पडतो. तुम्ही आपल्या योजनांबद्दल अनेकांशी चर्चा करत असाल किंवा लोकांच्या ऐकून तुम्ही आपले विचार व कल्पना झटकून देत असाल तर तुम्हाला यश मिळणे शक्य नाही. तुम्हाला यश मिळवायचे असेल तर एक उद्दिष्ट निश्चित करा व सर्वतोपरी प्रयत्न करून ते साध्य करा. यश त्यांनाच मिळते जे दीर्घकाळ पराकाष्ठेचे जीवन जगतात. ही यशाच्या गाथाची मालिका नसून अनेकदा ती एक प्रार्थना असते. यशाचा नशिबाशी कसलाच संबंध नाही. यश हे नियोजन, संयमन, भगीरथ प्रयत्न, अथक प्रयत्न या सर्वांचे फलित आहे. तुम्ही जर योग्य पद्धतीने नियोजन कराल व अशी ही नियोजित योजना कार्यान्वित करण्यासाठी तुमच्याकडे आवश्यक संयम असेल आणि सर्व प्रकारच्या अडथळ्यावर मात करण्यासाठी तुम्ही परिश्रमांची पराकाष्ठा कराल तर या सर्व प्रयत्नातून एकच निष्पन्न होऊ शकते आणि ते म्हणजे तुमचं सर्वोत्कृष्ट यश.
ध्येय निश्चित करा आणि ध्येयपथावर ध्येयसिद्धीपर्यंत मार्गक्रमण करीत राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.